कधीपासून गेलो येऊ माझ्या बहिणीला घेऊन यायला, हलकट कुठला अजूनपर्यंत आला नाही. ताई मी आलो. कमले आलीस तू? ये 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 इकडं. ते काय आहे ना, सकाळपासून मी कुरड्या करत बसलोय, माझे हात दुखा लागले, म्हणून मी तुझी वाट बघत बसलो होतो ग कमळे, माझी लाडकी बहीण. चल मला जरा कुरड्या घालायला चल. काय ग ये ताई, ही कुरड्या घालण्यासाठी मला बोलावून घेतलीस? मला नाही जमत हे कुरड्या बिरुड्या घालायला. अगं कमले, तू जसं घरात बसतेस ना तसंच इथं पण बसायचं आहे, फक्त हात चालवायचं. अहो दाजी, मला नाही माहीत तुम्ही मला कसं घेऊन आलाय ना तसं सोडून या मला. मला नाही जमत हे कुरड्या बिरुड्या घालायला. अगं तू कशाला काळजी करतेस, अजिबात काळजी करू नको मेवणी. चल चल आपण तुला शोरूममध्ये घेऊन जातो आणि एक मस्तपैकी ड्रेस घेऊन देतो तुला, चल. होय रे, तुझ्याकडे लई पैसे आहेत अगरबत्तीच्या टांगाच्या. मला 2 वर्ष झालं एक साडीसुद्धा नेसू दिला नाहीस तू, नवीन साडीसुद्धा आणून दिला नाही मला, आणि तुझी मेवणी आल्याबरोबर त्याला ड्रेस द्यायला घेऊन चाललायस होय तू? मग काय झालं, मेवणी तर वर्षातून एकदाच येते, त्याला कपडे तर घेऊन द्यायलाच पाहिजे की. मेवणीला ड्रेस घेऊन द्यायला तुझ्यासाठी पैसे आहेत आणि मला साडी घेऊन द्यायला तुझ्याकडे पैसे नाहीत. तू कुठे जाणार आहे आता मिरवत साडी घालून? होय, मिरवायला जायचं असलं तरच साडी घालायचं काय, नाहीतर काय नागडी फिरायचं काय घरात? कुरड्या घालीत बसली असते बस, मी जरा मेवणीला फिरवून घेऊन येतो बाजारातून. कमलेला घेऊन चाललास तर मी पण येणार तुझ्या संग बाजारात फिरायला. एक काम करा दाजी, माझ्या बहिणीलाच घेऊन जावा तुम्ही, त्याचा ज्यूस थंडा करून टाका एकदा. अगं ये मेवणी, तू काय सुद्धा काळजी करू नकोस, तू चल माझ्याबरोबर. तुझ्या बहिणीचं ना जरा डोसकं क्रॅक झालंय, तू बाहेर जाऊनच दाखव की इथून तुझ्या डोसकात फतराच घालतो. कोंबड्याची टांग, मी नाही जात बाजारात, बसा दोघे जण इथंच बम मारत, मी चाललो. मेवणी आली की खुळ्यावानी करतोय हो, ह्याच्या तोंडातून लाळ टपकायला लागते. पाणीपुरी खायला काय घेऊन जातोय, वडापाव खायला काय घेऊन जातोय, आणि इथं बायको उपाशी मारा लागली आहे, त्याला बघत सुद्धा नाही.
अगं कमले, जा तू आत जाऊन निवांत हो जा, जा. मी या गावातले ठरकी मुलं तुला येऊन छेडतील इथं नाही तर. जा तू आत जा. अगं ताई, तू टेन्शन घेऊ नकोस ग, मला कोणीच छेडणार नाही, मी सगळ्यांना बघूनच घेते, तू टेन्शन घेऊ नकोस. अगं मेव्हणी, जरा मागे तर फिरून बघ. हे काय आहे? अगं मेव्हणी, हे चॉकलेट आहे, चॉकलेट घे, खाऊन बघ, लई मस्त आहे बघ तुझी शपथ. अरे ये हलकट, तुझ्या घरी आई बहीण आहेत काय नाही? आई बहीण तर आहे माझ्या घरी, खरं आईसाठी सून पाहिजे आणि बहिणीसाठी वहिनी पाहिजे. सांग, माझी बायको बनणार काय? अरे ये खेकड्यासारखा तोंड तुझा, जातोस काय नाही इथून? 5 रुपयाचं चॉकलेट घेऊन आलाय माझ्या संग लगीन करायला. अगं असल्या नजरेने मला बघू नकोस, माझे कुठे तर जीव जाईल. काय नाही तर बस एक पप्पीच देऊन टाक मला. तुझ्या मायला तुझ्या, ये इकडं, मीच देतो तुला एक पप्पी. तुझ्या मायला तुझ्या, जेव्हापासून माझी मेवणी आली ना, तुमच्या सगळ्यांच्या नजरे माझ्या घरावरच आहे. अरे बबल्या सोड रे बबल्या सोड, मी पुन्हा येणार तुझ्या घरी, पुन्हा नाव काढणार नाही तुझं. सोड रे बबल्या सोड मला, सोड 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 रे बबल्या, प्लीज प्लीज सोड सोड सोड.